नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करमाळा शहरामध्ये या ठिकाणी आत्ताच सुभाष अण्णा सावंत यांचा दहावा स्मृतिदिन या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या स्मृतिदिनानिमित्त या ठिकाणी हरिकीर्तन, परत या रक्तदान शिबिर अशा प्रकारचे कार्यक्रम घेतले गेलेले आहेत. या ठिकाणी काही त्यांचे जुने सहकारी म्हणा किंवा त्यांचे आठवणी सांगणारे, त्यांचं काम सांगणारे, की त्यांचं कार्याचे त्यांच्या कार्याचा उजाळा करून देणारे नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडनं त्यांच्या काही आठवणींचा उजाळा करून घेणार आहोत. या ठिकाणी मराठा सेवा संघाचे तालुका अध्यक्ष सचिन काळे आहेत. काळे साहेब नमस्कार.
नमस्कार.
अण्णांचा आज दहावा स्मृतिदिन आहे, या स्मृतिदिनाविषयी काय सांगाल आपण?
आज खऱ्या अर्थानं अण्णांचा दहावा स्मृती दिन येणं म्हणजे तशी दुःखद बाब आहे, कारण सुभाष अण्णा हे व्यक्तिमत्व शब्दात न सांगण्या इतपत मोठं व्यक्तिमत्व होतं. सुभाष अण्णा हे कैलासवासी डी के सावंत आणि त्यांचे वडील अनंत आबा यांच्या विचारातून एक घडलेलं व्यक्तिमत्व होतं. हे व्यक्तिमत्व म्हणजे कुठल्याही तडजोडीला कुठेही थारा न देणारं एक वादळी व्यक्तिमत्व असं सुभाष अण्णा सावंत होतं. अण्णांच्या जाण्याने खरं म्हणजे करमाळा शहरामध्ये जी पोकळी निर्माण झाली ती पोकळी आज दहा वर्ष झालं तग आज तगायत ती क कुठल्याच माध्यमातून भरून निघलेली नाही. ज्या ज्यावेळी करमाळा शहरामध्ये अशांतता किंवा आणीबाणीची वेळ येते त्यावेळेस करमाळा शहराला खऱ्या अर्थानं आधार देणारं व्यक्तिमत्व जर कोण होतं तर ते सुभाष अण्णा सावंत होतं. सुभाष अण्णांनी अतिशय कमी कालावधीमध्ये जिल्हा परिषद सदस्य असू द्यात, पंचायत समितीच्या वेगवेगळे पदं, अशा स्थानिक स्वराज्य संस्था, आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक होते. स आपलं मार्केट कमिटीमध्ये गोरगरीब हमालांच्या मुलाबाळांना किंवा हमालांना त्या ठिकाणी न्याय दिला. बाबा आढावांसारखं नेतृत्व त्यांना लाभलेलं होतं आणि या नेतृत्वातून किंवा या विचारातून कुठल्याही आमिषाला बळी न पडता संघर्षमय राजकीय प्रवास करणारा जर कोण व्यक्ती असेल सोलापूर जिल्ह्यात करमाळा तालुक्यात तर कैलासवासी सुभाष अण्णांचं नाव या ठिकाणी पहिल्या क्रमांकाला लागतं.
मराठा सेवा संघ म्हटलं आणि बी जे पी म्हटलं की कुठंतरी छत्तीसचा आकडा असतो, परंतु या ठिकाणी बी जे पीचे राज्याचे राज्य कार्यकारिणीचे पदाधिकारी आहेत दीपक चव्हाण.
कारण की या ठिकाणी सावंत, सुभाष अण्णा सावंत म्हटलं की एक विचारांचं नातं आलं आणि सर्वच पक्षीय या ठिकाणी एक बांधिलकी आली. या ठिकाणी दीपक चव्हाण आहेत. चव्हाण साहेब, काय आठवणी सांगाल अण्णांच्या बाबतीतल्या?
नमस्कार. आज सर्वप्रथम अ, स्वर्गीय सुभाष अण्णांना मी अ, त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त अ, विनम्र अभिवादन करतो. खरं तर आम्ही तरुण पिढीतली जी आहेत आत्ता त्यांना अण्णांबरोबर काम करता आलं नाही, पण त्यांचा जे आज वारसा आहे म्हणजे ॲडव्होकेट राहुल सावंत असतील, अ, सं नगरसेवक अ, पप्पू अण्णा असतील किंवा सुनील बाप्पू असतील, हे आमचे सगळे मित्र आहेत. आणि अण्णा म्हणजे चालतं बोलतं न्यायालय होतं. करमाळ्यातल्या कुठल्याही विषयासंदर्भात असेल तर जी न्याय न्याय पद्धतीने काम करणं, सगळ्यांना न्याय देणं, आज हमाल पंचायत असेल किंवा गोरगरिबांच्या माध्यमातून असेल, सर्वांना एक कुटुंब म्हणून त्यांनी काम केलं. आपण बघतो आज करमाळा शहराच्या नगरपालिकेच्या राजकारणात चर्चा करत असताना सावंत गल्ली किंवा सावंत परिवाराबरोबर अशी असं तिथं मत व्यक्त केलं जातं की इथं काम करताना ते कुटुंब म्हणून काम करतात. म्हणजे आपण म्हणतो की ट्वेंटी फोर बाय सेवन हे सगळे क- इथल्या नागरिकांसाठी असेल किंवा इथल्या लोकांसाठी उपलब्ध असतात. का असतात तर त्यांना त्यांनी समाजकार्याचा वसा घेतलेला आहे आणि तो वसा आज त्यांच्या पुढच्या पिढीमध्ये आमचे मित्र राहुल सावंत असतील, बाप्पू असतील किंवा पप्पू अण्णा असतील, हे चालवतात. शेवटी विचारधारा जरी वेगळी कोणाची असली तरी आपल्या सर्वांचं एक ध्येय आहे की आपण आपल्या गावाचा, तालुक्याचा विकास केला झालो आणि त्या माध्यमातून काम, शेवटी कामाचं महत्त्व असं आहे की अं, गडकरी साहेब प्रत्येक वेळेस म्हणतात, I like those people whose work done. म्हणजे जी माणसं काम फत्ते करतात, आज कुठलाही विषय असू द्या, निवडणूक असू द्या, सामाजिक काम असू द्या किंवा गल्लीतलं किंवा पावणारातलं कुठलंही लग्न असू द्या, जिथं सावंत कुटुंबातली माणसं तिथं त्या कामाचं नियोजन आणि परफेक्शन असतं. ही वारसा कुठून आला तर अण्णांकडून आला. अण्णा म्हणजे आम्हाला काम करायची संधी नाही मिळाली, पण आम्ही ज्यावेळी बघायचो अण्णा तिथं खुर्चीवर बसून असायचे आणि एक एक विषय इतक्या पद्धतीने हँडल करायचे की ग्रामीण भागातला कुठलाही माणूस आज कुणा म्हणे ना अण्णांनी आम्हाला न्याय दिला. कुठल्या अडीअडचणीला आलं फोन केला अण्णांना, जिल्हा परिषद असेल, आदिनाथ सहकारी साखर कारखाना असेल किंवा नगरपालिकेत असेल, काम करत असताना त्यांनी जी कामाचा ठसा होऊन पडला, त्यांनी तिथं जाताना खऱ्याला खरं खोट्याला खोटं जीच सांगितलं तीच आज करत गेला.
अण्णांसोबतचे सहकार्य आहेत. अ, अण्णांच्या आठवणी आणि अण्णांचं कार्य, कामगार कामगार नेते म्हणून सुद्धा त्यांना ओळखलं जातं. अण्णांच्या अ, कामगार नेते हे ओळख कशी पडली किंवा कामगारांसाठीचे नेमकं त्यांच्या कार्यावर कशा प्रकारे प्रकाश टाकाल आपण?
सर्वप्रथम स्वर्गीय सुभाषआण्णा सावंत यांच्या दहाव्या पुण्यस्मृती दिनानिमित्त त्यांच्या पवित्र स्मृतीचं अभिवादन करून मी शिवाचार्य भीमराव लोंढे तसेच दिवाणजी संघटनेचे अध्यक्ष या अण्णांच्या जुन्या आठवणींना उजाळा देण्याचं काम या माध्यमातून सांगतो. वाऱ्या हाती माप चाले सज्जनाचे या ओळीला शोभून दिसणारं व्यक्तिमत्व, कामगारांचा जीव क प्राण असे आमचे अण्णा होते. आमच्या दिवाणजी संघटना, हमाल संघटना, राखणदार तोलार संघटना, बाजार समितीच्या आवारातील ज्या ज्या घटना घडत होत्या त्यातून मार्ग काढण्याचं, त्यांना सावरण्याचं, त्यांना संबोधन करण्याचं कार्य अण्णांनी उत्कृष्ट पद्धतीने आमच्यासाठी केलं. आमच्यासाठी भरपूर वेळा झटले, आमच्यासाठी तुरुंगवास भोगला. त्यांच्या आठवणीने आम्ही एक एक क्षण जगत असतो आणि कुठलेही काम करायचं म्हणलं की आम्ही अण्णांकडे जायचो, त्यांचा विचार घ्यायचो. आमच्या दिव्यांगी संघटनेचा संप चालू होता, त्या काळात आम्ही शिरजी लाडजी भटजी यांच्या आधिपत्याखाली काम करत असताना आम्हाला अण्णांनी सांगितलं की तुम्ही संप करताय ना, तर संप करत असताना मी सांगतो त्या पद्धतीने तुम्ही चला, तुमचं भविष्य भविष्य उज्ज्वल होण्यासाठी मी सांगतो त्या मार्गाचा अवलंब करा. आणि मला त्यांनी कामगार आयुक्तांना एक पत्र लिहून म्हणले, आपण तुम्हाला वार्षिक सगळ्या सुट्ट्या ना बिगा पगारी भत्ता बित्ता पेन्शन अशा सगळ्या योजना तुम्हाला मी कामगार आयुक्तामार्फत आणून देतो, तुम्ही माझा ऐका आणि माझ्या मार्गाने चला, असं सांगणारे आम्हाला धडाडीचं व्यक्तिमत्व आमच्यातून निघून आज दहा वर्षे गे झालेले आहेत, तरी त्यांच्या आठवणी आमच्या स्मृती जागवत असतात.
आता या ठिकाणी आजच्या क- आज कार्यक्रमानिमित्त त्यांची नात आहे या ठिकाणी जान्हवी, ते चांगल्या प्रकारचं वक्तृत्व सुद्धा करते. जान्हवी, आज बाबांचा दहावा स्मृती दिन आहे, म्हणजे एक वर्षातून एकदा जी आठवण केली जाते ती आठवण ही दहावी आठवण आहे असं म्हटलं जातं, पण तो आठवण ही दररोज असते. तुला कधी बाबांचा सहवास लाभलाय का किंवा का बाबांविषयी काय सांगशील?
मी जान्हवी राहुल सावंत. अण्णा जरी शरीराने गेले असले तरी त्यांचे विचार, संस्कार, त्यांच्यातील माणुसकी आणि समाजासाठी झोकून देण्याची सतप्रवृत्ती या बाबी ते ठेवून गेले आहेत. तोच वारसा आता आपण चालवणार, हीच खरी त्यांना श्रद्धांजली असेल. मला माझ्या बाबांची खूप आठवण येते. माझे बाबा मला फ्रेंडशिप असल्यावानी आहेत. माझ्या आजीला बाबांची उणीव भासते. धन्यवाद.
अं, आता आयुष्याचा जोडीदार गेला म्हटलं की उणीव हे भासत भासणारच आहे. अण्णांचा संघर्ष आणि अण्णांचं जे काय आतापर्यंत कार्य आहे ते ॲडव्होकेट राहुल सावंत हे त्यांच्या विचारातून आणि कार्यातून प्रत्येक वेळ दाखवून देत ते चालवत आहेत. या ठिकाणी आपल्यासोबत स- वकील साहेब आहेत. वकील साहेब, आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा कशी होती आणि कार्यक्रमाची रूपरेषा आणि अण्णांच्या कार्याचं एक थोडं थोडक्या शब्दामध्ये कसं कशा प्रकारे आपण स्पष्टीकरण द्याल?
आज सर्वप्रथम अण्णांना विनम्र अभिवादन. आज अण्णांचे दहावी स्मृती दिन.
आम अण्णांचं आज दहा दहा वर्ष आम्ही आपलं जे हरिकीर्तन असेल ते रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर या माध्यमातून आम्ही दरवर्षी करण्याचा प्रयत्न करतोय. त्यासाठी मला सर्व हमाल तोलार, सर्व अण्णांचे मित्र, पाहुणे, सर्वांचं असंच आशीर्वाद आहे, सहकार्य यापुढे राहो.
तर जास्त आपण अ, सांगणार नाही, कारण की एका पत्नीच्या आयुष्याचा जोडीदार गेल्यानंतर पत्नीला दुःख होतं. आणि जसं म्हटलं जातं की बापाची चप्पल मुलाला यायला लागली की तो सुद्धा एक मित्र होतो, तसंच वकील साहेबांच्या आयुष्यातला एक मित्र गेलेला आहे, एक सोबती गेलेला आहे आणि कुठंतरी एक मार्गदर्शक, तालुक्याचा मार्गदर्शक सुद्धा त्यांच्या आयुष्यातून गेलेला आहे. असे पोकळे असते जी भरून निघणार नसते, परंतु अण्णाचं कार्य, विचार आणि त्यांनी आतापर्यंतचा जो वसा चालवून चालवत ठेवलेला आहे तो वकील साहेबांनी आतापर्यंत तो नित्य आणि चांगल्या प्रकारे चालव चालवलेला आहे. त्यांच्या प त्यांच्याकडे आतासुद्धा पिचलेला अ, किंवा एखाद्या कामासाठी रखडलेला कोणताही व्यक्ती आला तर अण्णांच्या आता जसं सांगितलं काही व्यक् अ, अ, नागरिकांनी किंवा पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की आ- अण्णांनी अण्णा हे एक न्याय न्यायालय होते, त्या प्रकारेच काही फार प्रमाणातली चुणूक आजसुद्धा वकील साहेब त्यांच्या कार्यातून दाखवून देतात. आज त्यांचं मन गहिवरून आलं. अण्णांची दररोजची ही आठवण आहे. फक्त आजचा हा स्मृतिदिन जरी नावाला असला तरी दररोजच्या अण्णांची आठवण आणि कार्य हे चिरंतन काळ टिकणारच आहे. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी करमाळा येथून सिद्धार्थ वाघमारे.